काय हुडकाला हो?
मी होय, मी बिर्याणी मसाला हुडकते.
बिर्याणी करायची आहे मग?
आवड.
काय चालू आहे की आजी नातीचं बाबा अवघड आहे.
गवसा की.
मामीला सांगायचं नाही काय?
अहो, ती म्हणली चिकन बिर्याणी मिक्स मसाला टाकला तर चालतंय का? मी म्हणलं टाकताला काय होतंय या?
मग ती बिर्याणी नाही लागेल की चिकन?
नाही ना, काय होतंय?
का बरं?
अहो नाही तर होय तर खरं सांग.
अं, बिर्याणीचा मसाला टाकल्यावर बिर्याणीनेच टेस्ट येणार.
असू दे की मग काय होतं त्याला टाकलं तर काय.
ते का आता भाची आले म्हणून चिकन आणले बघा मामानं. आणि भाची काय करायली, चिकनमध्ये बिर्याणीचा मसाला टाकायली. इथं चालू आहे बघा मस्तपैकी उकडायला ठेवलंय आणि इथं भाजून घेतलंय कांदा टमाटर आणि खोबरं.
इथं ग्रेव्ही करून ग्रेव्हीच लसूण नाही टाकला बाई.
इधर है चिकन,
इधर है चिकन.
इसमें है भात, इधर है मसाला,
हं.
हे आहे लसूण.
आणि इधर है सासूबाई,
हा.
हा, आणखी काय?
इधर है भाची.
हा, नाकात घाला पण.
बाची.
मग भाची नाही कोण आहे? बुच्ची.
बाची.
काय लगानो
एवढा लसूण असतोय का बघितलं काय?
आता हाय तर असतोय का मग? आता समोर हाय
हं.
उगून तेवढा आलाय व.
उगून आलाय मग तेवढा.
ती तसलं जबलपुरी आहे, देशी एवढं एवढंसच असते.
देशी चांगला असते या. हे हाबरेट म्हणावं लागेल.
बरे.
हाबरेट
जबलपुरी काय म्हणायचं? जबलपुरी.
तनूला एक बोललं का तनू केकच म्हणते ते.
एक गप्पा काय तर सांगू नका हो.
आता मग मी एक असं म्हणलं का तुम्हाला केक असं ऐकू गेलं बा असं म्हणते मी.
पण मी तसं काय म्हणलीच नाही ना.
मग आता हा देशी नाही म्हणलं तर हाबरेट म्हणतो,
आता हे हाबरेटच म्हणावं लागणार तर काय म्हणावं लागल?
जबलपुरी म्हणायचं वा.
अहो, पण मग हाबरेट
अच्छा तुमचं इंग्रजी भाषण झालं होय.
इंग्रजी असो मराठी असो आपल्या दोन्हीकडे
बरं जाऊ द्या, कुठं करमतंय तुम्हाला?
दोन्हीकडे पण आपल्याला नसेलच काय.
ना ना हे
हम्म.
अहो, शेतातून ठेवलंय काय आणून?
तर हे हां
माझं काय नसते, मला कुठं पण करमत.
उगं ते चपल्या भिजते ते म्हणून स्टँड आणून ठेवलं आतमध्ये वा.
आणि झालं, पाऊस येते काय की आज शंभर टक्के.
येतोय वारा सुटलंय घे म्हणून.
त्या दिवशीचा जबरदस्त पाऊस होता, एकच नंबर दोन्हीकडनं पाणी
हं.
रस
आहे का नाही.
त्या दिवशी लय भारी भाजी लागली होती, पण तशी भाजी होती का नाही माझी काय माहिती.
कुण्या दिवशी
हं, त्या दिवशी आपण गेलेलो काशीगावला.
त्या दिवशी गेलो नव्हतं भारी असं.
काशीगावच्या म्हणजे ताईनं केलेली.
काही ना नाही केलेली, भानवशीने केलेली. <laughs> भानवशीच्या हातात मध्ये केलेली भाजी.
हां विनायक दादा भानवसे.
हा, मी भानवशी म्हणते आपलं, जाऊ दे.
बरं असू द्या, आमच्या आत्याला आवडलं बघा तुमच्या हॉटेलमधले मटण.
मग उकड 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 व उकड.
हा मटन एक चिकन उकड उकड लय
उकड उकड.
उकड.
भारी लागले. दोन वाट्या खाल्ल्या.
हो.
दोन वाट्या बी नाही, पिलटा होत्या.
<laughs>
खरंच छान होतं म्हणजे.
छान होतं पण मला आवडलं.
हम्म. आपल्याला तसं कसं इस्काट थाळी.
असं तर रोज मटण खाल्लं तर ह्याच्यापेक्षा जाडी होईन अजून मी.
हा, त्यांच्या ते काय थाळी, इस्काट थाळी.
हो.
होय, असं तर रोज पिलटाने मटण खाल्लं बोकडाचं
इस्काट.
हां,
तर ह्याच्यापेक्षा अजून लय जाडी होईल.
मग तुम्हाला अजून जाड व्हायचं आहे काय?
कोण मी काय? अयो अयो, मला कोणीतरी
असं नाही तेवढीच बरी. परत बटाटा एक नाही, उतारा एक
हे
विचारा रे.
नाही.
हे बघा, इथं आता बाहेर वारं सुटलंय, तिथं नेऊन उभा केलं तर डायरेक्ट मळवली गाठतेलं.
उडून जाते. हा, म्हणून म्हणलं मला विचारा जरा कोणीतरी आता.
खाल्लेला अंगेच लागत नाही यांच्या.
हा
हा, काय करू त्याला मी? लागत नाही तर लागत नाही, त्याला काय करू?
काय करू? बैलाची नका का?
आई गं.
लय डेंजर का पाहणार राव बाबा तुम्ही. बंद करावं आपलं. होय,
हा.
चलू दे चलू दे. आता चिकन शिजल्यावर आम्ही जेवताना दाखवतो अजून भाकरी पण. हो हो, पोळी.
हातानेच धरलं त्या दिवशी मी, तवा हाताने धरला होता गरम गरम, ते पण मग बघ.
हा
चिकन झालं का मग भाकरी पण करायच्या ते.
हम्म.
मी करणार आहे ते पण.
हो, मी करते,
शपथ. मी आहे की.
मामी करणार आहे
मी करते.
ना, मी करते.
ना.
लास्टची तुम्ही करा.
नको नको, मला तसं येत नाही लास्टची, आदली मधली पण येत नाही.
तुम्हाला तुम्हाला ताटात करायची सवय असेल ना?
नाही, मला कशावर पण येते या.
येते.
येते.
गेल्या वेळेस येत नव्हतं, आता शिकून आलो काय? कसं मम्मीचा मार खाऊन कापलं मनानं चटकं घेऊन ते तवा हातानं उचलून.
नाही नाही, म्हणानच. नाही. हा हा, बरोबर आहे, बरोबर आहे. तव्यातच हात गेला भाकरी पाणी लाव
<laughs>
पाणी लावत लावत तव्याला पण पाणी लावलं.
हं.
मांजर आणते.
बाहेरचं होतंय का नाही लसूण सोलून? जा, माझा पण हात अवघडला.
आवर.
पाच मिनटं झाली आपल्या ह्याच्यातच. तर असू द्या, आपण जेवताना पण दावूया कसं कसं काय काय नियोजन केलं आहे ते.
मग तिकडे कधी आता माझ्या हातची चिकन भाजी खायला?
आता हे तर आहे की तुमच्याच हातचे आहे की, आज तुमच्याच हातचे चालू आहे की.
आजीच्या हातचे, आजीच्या हातचे ना ते.
आजी नातीच्या हातचे चालू आहे.
हा. आता.